पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयात योग दिन साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भू म पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात प्राचार्य सौ गीता सादुल यांच्या मार्गदर्शनाखाली आज 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम सरस्वती पूजन करण्यात आले. प्रास्ताविक सौ भिसे मॅडम यांनी केले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य तथा क्रीडा शिक्षक श्री गोठी माफुल बाळकृष्ण यांनी मनोगत व्यक्त करताना आंतरराष्ट्रीय योग दिनाचे महत्त्व समजावून सांगितले व तसेच आजच्या धक्काबुक्कीच्या या आधुनिक शैलीच्या जीवनात प्रत्येक माणसाला योगासन करणे किती गरजेचे आहे हे सांगताना ते स्वतः योगासने करीत विद्यार्थिनींना प्रेरित केले. यावेळी विद्यार्थिनींनी ताडासन, त्रिकोणासन, पार्श्वकोणासन, वीरभद्रासन व इतर आसने करून दाखवली व तसेच ओंकार नादही घेण्यात आले. आभार प्रदर्शन श्री खैरे सर यांनी केले, तर कार्यक्रमासाठी श्री करणकोट सर, श्री सोलनकर सर, सौ शेख, सौ नामपल्ली, सौ अभंग, सौ लक्षटी, सौ बंडगर, सौ कुसेकर, सौ मिठापल्ली, श्री करफे, सौ मादगुंडी उपस्थित होते.